विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण जे व्हिडिओ बघितला होता त्यात धड्यांच्या आकलन कृत्या होत्या, त्यात तुमचे आठ मार्क सेव्ह होणार होते. तर तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, बघा जाऊन. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये चार मार्क तुमचे वाचणार आहेत. यामध्ये मी कवितांमधील आकलन कृत्या व कारणे लिहा, जे की दोन दोन मार्काला येतात, ते सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, पण तरी पण व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वात पहिल्यांदा रोज मातीत ही कविता आहे आणि तुम्ही एवढं लक्षात घ्या की आत्तापर्यंत कोणच लँग्वेजमध्ये लक्ष देत नसेल, फक्त सर्व विद्यार्थी मॅथ्स, बायो, केमिस्ट्री, फिजिक्स या चार किंवा तीन विषयांवरती लक्ष देत असतील. तर तुम्ही लँग्वेजवर पण लक्ष द्या, त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिली कविता आहे रोज मातीत. तर याची कृती आहे, पहिली आकलन कृती आहे कवितेतील स्त्री करत असलेली विविध कामे. आता इथे पाच कामे होती, पण इथे चारच लिहिलेली आहेत मी, कारण चारच लिहायचे असतात. सरी वाफ्यात कांदा लावते, झेंडूची फुले तोडते, ऊस लावते, विहिरीतून पाणी शेंदते आणि घराला तोरण बांधते. त्यानंतर संदर्भानुसार योग्य जोड्या लावा. नाही कांदा लावते, जीव लावते, तर स्वतःच्या जीवच जणू कांद्याच्या रोपाच्या रूपात लावते. त्यानंतर काळ्या आईला हिरवं गोंदते, गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेतपिकाने सजवते. त्यानंतर हिरवी होऊन मागं उरते, आतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. त्यानंतर ई आहे चौकटी पूर्ण करा. त्यातलं पहिलं हिरवं गोंदलेली जमिनी, काळी आई. त्यानंतर फुले कोणती, झेंडूची, घरादाराला बांधलेले तोरण, कांड्या कांड्यांनी सांधलेली संसार, यातून पाणी शेंदते विहिरीतून. त्यानंतर चौथी कविता आहे रे थांब जरा आषाढ गणा. तर हे कारणे दोन मार्काला येऊ शकतात. कवी आषाढ गणाला थांबायला सांगतो कारण आषाढ गणाच्या कृपेने निर्माण झालेले निसर्ग सौंदर्य त्याच्यासोबत कवीला डोळे भरून पाहायचे होते. त्यानंतर कवीने आषाढ गणाला घडीभर उघडण्यास सांगितले कारण आकाशातून नवीन कोवळी हळदीच्या रंगाची ऊने धर्तीवर यावीत. त्यानंतर शेतातील हिरवीगार पिकं, कोमल पाचूंची शेते, पोवळ्यांसारखी लाल कणेदार माती, प्रवाळ माती, वेळूंच्या बेटांचे वर्णन करणारा शब्द इंद्रनीळ, फुलपाखरांच्या पंखांवरले रत्नासारखे तेज दर्शवणारा शब्द रत्नकळा. त्यानंतर रोमांचित होणारा गंधकेतकी, नव्याने फुलणारी सोनचंपकी, त्यानंतर लाजणाऱ्या जाईच्या लेकी. त्यानंतर आकलनकृती आहे कवीने आषाढ गणाला करायला सांगितलेली कामे. तर पहिलं आहे जरासा थांबून तुझीच करुणा पहा, तुझ्याच पावल खुणा पहा, थोडीशी उघडीप करून गगन मोकळे कर, सूर्याचे घर खुले कर. आषाढगण घडीभर थांबल्यावर घडणाऱ्या गोष्टी. ऊन धर्तीवर येत आहे, कणीस पौष्टिक दुधाने भरत आहे, फुलांचा देठ अलवार मधाने भरला आहे, पक्ष्यांच्या गळ्यातील गोड गाण्याने गवत पात्यांवर शहाला आहे. त्यानंतर आहे जोड्या जुळवा. पहिलं आहे काळोखाची पित्त आसवे. त्याचं उत्तर आहे ओलसर वातावरणातील मिट्ट काळोखाचे दुःख अनुभवत पालवीत उमलता काजवे, वृक्ष पालवीत उघडमीट करीत चमकणाऱ्या काजव्यांसोबत. त्यानंतर करू दे मज हितगुज त्या सवे, मला गुजगोष्टी करू दे. निरखीत जळांतील विधुवदना, पाऊस उघडला तर पाण्यातील चित्रबिंब पाहावे. तर हे सोपं आहे. यातील काय काय वर्ड्स असे आहेत की जे डायरेक्ट उत्तर देतात.
त्याच्यावरनं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर सहावी कविता म्हणजे गझल आहे, रंग माझा वेगळा, यांनी सुरेश भट्टांनी लिहिलेलं आहे. तर मी कवींची बी नावे इथे टाकलेली आहेत, तर ती तुम्ही वाचत राहा, जेणेकरून तुम्हाला ओळींचा अर्थ वगैरे रसग्रहण लिहिताना पण सोपं पडेल. त्यानंतर दुसरं आहे कवितेतील विरोधी भाव दर्शवणाऱ्या गोष्टी. साऱ्या रंगात रंगूनही माझा रंग वेगळा आहे, साऱ्या गुंत्यात गुंतूनही माझा पाय मोकळा आहे, उन्हाऐवजी सावल्यांच्याही झळा मला लागतात, माणसाच्या मध्यरात्री मी हिंडणारा सूर्य आहे. त्यानंतर योग्य जोड्या लावा. माणसांची मध्यरात्र, माणसांच्या आयुष्यातील नैराश्य, मध्यरात्री हिंडणारा सूर्य, नैराश्यातील आशेचा किरण, माझा पेटण्याचा सोहळा, इतरांवर होण्याच्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची. तर याची उत्तरं तुम्ही अ गट आणि उत्तरे असं लिहा आणि समोरासमोर उत्तरे लिहा आणि बाण करा. त्यानंतर एका शब्दात उत्तरे लिहा. कवीची सदैव सोबत करणारी आसवे, कवीचा विश्वासघात करणारे आयुष्य, खोट्या दिशा सांगतात ते. आता इथे कवितेत मी कविता वाचली आणि उत्तर लिहिलं तर माझं उत्तर चुकलं, कारण मी मनाने उत्तर लिहिलं. अशा तुमच्याही चुका होऊ शकतात. याचं उत्तर तात्पर्य आहे. पण बरेच लोक काय करणार, जे वाचणार नाहीत, जागेवर जाणार पेपर द्यायला, ते सरळ आंधळा किंवा पांगळा लिहिणार आणि तात्पर्य नाही लिहिणार, तर त्यांचे मार्क चुकणार. त्यानंतर चौथा आहे माणसांच्या अंधकारमय जीवनात साथ देणारी सूर्य. त्यानंतर विंचू चावला हा सातवा कविता आहे. तर संत एकनाथ यांनी लिहिलेली कविता आहे. तर तमघाम अंगाचे आला म्हणजे शीघ्रकोपी वृत्ती वाढीस लागली, मनुष्य इंगळी अतिदारुण म्हणजे माणसातील विकाररूपी इंगळी अतिशय भयंकर असते. त्यानंतर सत्वगुणांचा आश्रय देणे. त्यानंतर विंचू चावला वृश्चिक चावला शब्दांच्या या द्विरुक्तीमुळे वेदनांचा असह्यपणा तीव्रतेने जाणवतो. त्यानंतर काम क्रोधरूपी विंचू इंगळी उतरवण्याचे उपाय, तमोगुण मागे सारणे आणि सत्वगुणांचा अंगारा लावणे. त्यानंतर वृश्चिक म्हणजे विंचू, दाह म्हणजे आग, क्रोध म्हणजे राग, दारुण म्हणजे भयंकर. त्यानंतर नववी कविता आहे समुद्र कोंडून पडलाय. तर ही कविता वसंत आबाजी डहाके यांनी लिहिलेली आहे. तर कारणे लिहा, हे दोन मार्काला येऊ शकतात. म्हणजे मी जेवढं दिलं आहे ना पी डी एफमधलं ते दररोज वाचत जावा, म्हणजे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. चार मार्क तुमचे कुठेच जाणार नाहीत. तर कवीला समुद्र संत्रस्त वाटतो कारण समुद्र किनाऱ्यावरील उंचच उंच गगनचुंबी इमारतीच्या गजांआड कोंडून पडलाय. तर ही खाडाखोड झाली आहे कारण मी सोप्या भाषेत तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय, जे सोपं वाटतंय ते देतोय. त्यानंतर दुसरं आहे समुद्र अस्वस्थ होतो कारण तो घुसमटलेल्या शहराच्या आयुष्यांचा चिंताग्रस्त होऊन विचार करतो. त्यानंतर समुद्र शिणून जातो कारण त्याला शहरातल्या सगळ्यांच्या बालपणाची आणि वयस्क व्यक्तींची खूप काळजी वाटते. चौकटी पूर्ण करा. कवितेतील समुद्राने केलेल्या मानवी क्रिया. पिंजारलेली दाढी व झिंज्या महानगरातल्या रस्त्यावरून व वस्त्यांमधून हिंडतो. हातावर डोके ठेवून अर्धमिटल्या डोळ्यांनी पाहतो. समुद्र खिन्न असतो. त्यानंतर आरशातली स्त्री ही अकरावी कविता आहे. तर ही हिरा बनसोडे यांनी लिहिलेली आहे. तर यातील पहिली कृती आहे आरशातल्या स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वीच्या स्थितीचे केलेले वर्णन. पावसाचे तरंग उंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका, अंगणात दिवे लावावेत तसे ते सर्व बहर लावणारी नवयौवना.
स्वप्नाचे पंख लावून आभाळ झुल्यावर झुलणारी देहगंगा. आरशातील स्त्रीने आरशाबाहेरच्या स्त्रीला अधिकारवाणीने केलेला उपदेश. डोळ्यातले अश्रू शेजारच्या तळ्यात सोड, नुकतीच उमगलेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले हातात घेऊन ये. त्यानंतर याचा अर्थ तुम्ही वाचा. त्यानंतर दुसरी कृती आहे जोड्या लावा. अंतरीचे सुंदर पूर्वरंग, मनातले सुंदर भाव, आभाळ झाल्यावर झुलणारी, उच्च ध्येय बाळगण्याचे स्वप्न रंगवणारी, देह तोडलेले फूल, कोमजलेले किंवा ताजेपणा गेलेले फूल, पारंपरिकतेचे वरदान, प परंपरेने चालत असलेल्या रीतींना वरदान समजून वागणारी. त्यानंतर पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कळा. तर याचं उत्तर आहे मनात असलेले प्रचंड दुःख लपून ठेवतेस. तर याला वाचाय जास्तीत जास्त दहा मिनिट मला लागले आहेत. तुम्हाला पाच मिनिटात तुम्ही वाचू शकता. दररोज वाचत जावा, जेणेकरून चार मार्क फिक्स होतील. तर धड्यातील कारणे लिहा हे माझ्याकडून राहिलेलं आहे. मी चुकून फक्त आकलन कृत्या टाकलेल्या आहेत. तर धड्यातील कारणे पाहिजे असतील तर सांगा.